नवी मुंबई क्षेत्रामध्ये EWS अंतर्गत गरिबांसाठी 791 घरं इन्क्लुझिव्ह हाऊसिंग अंतर्गत दिली गेली पाहिजे आणि ती न दिली गेल्याने 1000 करोडपेक्षा जास्तच्या आर्थिक गैरप्रकाराचा विषय पावसाळी अधिवेशनामध्ये मी मांडला होता. त्या विषयाची मागणी मी केली आणि कशा पद्धतीनं त्यामध्ये अनियमितता आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला होता. त्या विषयाची एक विस्तृत बैठक राम शिंदे साहेब सन्माननीय विधान परिषदेचे सभापती यांच्या दालनामध्ये आम्ही आयोजित केली आणि त्यामध्ये या विषयाचा आढावा घेतला गेला, या विषयाचा जाब विचारण्याचा सुद्धा मी प्रयत्न केला आणि त्यामध्ये अधिकाऱ्यांनी हा गैरप्रकार झाल्याचं कबूलही केलेलं आहे. खरं तर 10 लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या ज्या महापालिका आहेत त्यामध्ये 4000 स्क्वेअर मीटरपेक्षा जास्तच्या भूखंडावर जर का विकासक बांधकाम करणार असेल तर त्यामध्ये 20% घरं ही EWS अंतर्गत गरिबांसाठी दिली पाहिजे. हा नियम आहे, हा GR आहे. आणि मग ह्याचं व्हायोलेशन करत नवी मुंबईमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 5 विकासकांकडनं 148 घरं घेतली, ती गरिबांना दिली, पण त्याच कालावधीमध्ये इतर 11 विकासकांकडून मात्र ही EWSची घरं घेतलीच नाहीत आणि त्यांना कशाबद्दल रिलॅक्सेशन दिलं, कशाबद्दल सूट दिली याचं उत्तर मात्र अधिकाऱ्यांकडे नाही आहे. आणि त्यामुळे याच्यावरती एक उच्चस्तरीय समिती नेमावी ही मागणी मी केली होती अधिवेशनात, त्यामध्ये सकारात्मक उत्तर मला मिळालं होतं. पण आता सभापती महोदय राम शिंदेजी यांनी पुन्हा निर्देश दिले आणि आता या विषयाला मार्ग मोकळा झालेला आहे. उपमुख्यमंत्री महोदयांनी याचं प्रारूप तयार करण्यासाठी मान्यता दिली आहे आणि येणाऱ्या 3-4 दिवसामध्ये या विषयाची समिती गठीत होणार आहे आणि या विषयाची सखोल चौकशी होणार आहे. मला वाटतं की गरिबांसाठी हा दिलासा देणारा विषय आहे, गरिबांना ही घरं मिळाली पाहिजेत यासाठीचा आमचा हा लढा आणि ही मागणी आहे. लवकरच या विषयामध्ये आम्हाला मार्ग मोकळा होईल, सकारात्मक त्या ठिकाणी मार्ग मोकळा होईल ही अपेक्षा आहे. धन्यवाद.